एक शेतकरी माणूस बघा.
फोन कर, फोन कर, फोन कर.
मला तर काय
सदा नाही करू.
प थेट
आम्हाला
हायलाइट चॅट ने श स थेट चौतीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. स शे चॅट पर्याय रिटच माय कॅ तुम्ही थेट आहात. थेट पन्नास शून्य आता कॅमे शून्य थेट स शे चॅट श तत्वे चॅट ने शे समा थेट एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी लाईव्हमध्ये पटापट, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करा सर्वांनी पटापट पटापट.
एक थेट चॅट श त ला हा रि मा कॅ एक आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट पटापट.
दोन मिनिट एक आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करा पटापट.
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. झालं का सर्वांचं?
दो थेट स श ने च रेशीम गाठी ब्याऐंशी एक्क्याण्णव.
अमोल भाऊ नमस्कार.
नाते तुमचे आमचे हळुवार जपायचे, तिळगुळ हलव्यासंगे अधिक दढ करायचे. तिळगुळ घ्या गोड गोड बोला बटण सूचीमध्ये आहे दोन आयटम.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
स्वागत आहे भाऊ तुमचं आमच्या लाईव्हवरती. खूप खूप धन्यवाद लाईव्हवरती आल्याबद्दल.
चॅट पर्याय रेश श त रे च ने शेअर
तर कसे आहात अमोल दादा? <laughs> शिक्षण कुठे झालेलं आहे अमोल भाऊ आपलं?
सम थेट ती पंधरा आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा लाईव्हला, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, पटापट कमेंट करा भावांनो.
ती थेट श ने च रेशीम गाठी ब्याऐंशीशे एक्क्याण्णव. चांगला आहे दादा बटण सूचीमध्ये आहे तीन आयटम.
हो का? धन्यवाद धन्यवाद. मला तर काही एवढे शेरू शायरी बोलता येत नाही आणि एवढे काही विचार मला सुविचार जुळले जात नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जसा आहे तसा बोलतोय दादांनो. साधा सिंपल आपल्याशी बोलाय बोलायची इच्छा असते आपल्यासमोर. मला तर काही एवढी
रेशीम गाठी ब्याऐंशीशे एक्क्याण्णव. नाशिकला शिक्षण झाला आहे तुमचे कुठे झाले बटण.
मी जालना, जालन्याला श्री गुरु गणेश दृष्टीहीन विद्यालय, गणेशनगर, जालना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय ने श स थेट ती वीस आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बोला सर्व मित्रांनी. सर्व मित्र आपल्याशी बोलत राहा आणि कमेंट करत राहा.
च थेट श चॅट रेशीम गाठी ब्याऐंशीशे एक्क्याण्णव. ओके दादा काही हरकत नाही बटन सूचीमध्ये आहे पाच आयटम.
धन्यवाद धन्यवाद.
च ने श सम थेट च पंधरा आता पाहत आहेत एक लाईक.
जल्दी जल्दी कमेंट करो भैया, लाइव को लाइक करे, चैनल पे नहीं हो तो सबस्क्राईब करो. लवकर लवकर कमेंट करा भावांनो. आणि सर्वांना गोड गोड शुभेच्छा मकर संक्रांतीच्या. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
च थेट श च रेशीम गाठी ब्याऐंशीशे एक्क्याण्णव. सांगा बघू बरं बटण सूचीमध्ये आहे सात आयटम.
काय सांगू? हा सांगा सांगा.
रेशीम गाठी ब्याऐंशीशे एक्क्याण्णव. तुम्ही कुठल्या ग्रुपला आहे का दादा बटन.
नाही नाही, मी कोण्या ग्रुपला नाही.
सक्रिय करण्यासाठी double tap.
Maharashtra blind circle, committee of disability, बरेचसे दिव्यांग मैत्र सेवा असं काहीतरी आहे.
रे रेशीम गाठी ब्याऐंशीशे एक्क्याण्णव. लाईक कीजिए कमेंट कीजिए बटन.
लाईक कीजिए, कमेंट कीजिए, अमोल भाऊ म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट ने शे स थेट पाच दहा आता पाहत आहेत एक लाईक.
दहा लोक I C C वरती कमेंट करा भावांनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका ना. पटापट कमेंट करा. सर्व मित्रांचं आपल्या लाईव्ह वरती खूप खूप स्वागत आहे, मनापासून स्वागत आहे.
पाच थेट श च रेशीम गाठी ब्याऐंशीशे एक्क्याण्णव. सॉरी दादा मी जातो बटन.
का बरं?
रेशीम गाठी ब्याऐंशीशे एक्क्याण्णव. लाईक कीजिए कम रे ने श
का झालं दादा? जाऊ नका, आपण मित्र मित्रच आहो.
स थेट सहा सात कॅमे सात आता पाहत आहेत एक लाईक.
जा दादा, काही कामात. लाइक कीजिए, फटाफट कमेंट कीजिए, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
चार आता पाहत आहेत एक लाईक.
फटाफट कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा.
घेऊन जा म्हणलं. आम्ही आणलो होतो गो माय अडीच लाखाचं.
बदल कशी आम्ही चांगलं म्हणलं अडीच लाखाचं पाहिजे.
सहा चार आता पाहत आहेत एक लाईक.
जल्दी जल्दी कमेंट करो, लाइव को लाइक करें,
पाच आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट कीजिए फटाफट फटाफट, लाइव को लाइक करें, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. आप सिर्फ एक सौ दो बाकी है, दो बाकी है नौ सौ के लिए और सौ हजार के लिए. मुझे नया परिवार जुड़ना चाहिए, जुड़ना चाहता हूँ नए परिवार के साथ.
सा एक आता पाहत आहेत एक लाईक. सा थेट एक आत सात मिनिटे अठरा सेकंद एक आता पाहत आहेत एक लाईक. थेट श च रेशीम गाठी ब्याऐंशीशे एक्क्याण्णव.
हम्म
दादा एका लाईव्ह मूड खल्ला खराब झाला हो माझ्याकडून मंद कॉल केला कोणाचा तरी काय करणार मान दुखवले गेलेत आता माझ्याकडून बटण सूचीमध्ये आहे चॅट पर्याय मेसेज मागे घेतला बटण सूची रेशीम गाठी ब्याऐंशीशे एक्क्याण्णव.
काही नाही, काही नाही, काहीच नाही होत, असं काही नाही आहे, काहीच नाही, काहीच नाही,
सॉरी दादा मी जातो बटण. ग्रीन्स हायल रे रेशीम
असं काही नाही दादा,
रे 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 चॅट पर्याय ने श
असं काहीच होऊ शकत नाही. उग
स थेट आठ दोन आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो, आणि काहीच होत नाही, नाराज नका होऊ. आणि मॅसेज मागा नका घेऊ मित्रांनो, मला कमेंट वाचायला खूप अडचण येते.
एक आठ मी थेट शेअर स थेट आठ एक आता पाहत आहेत एक लाईक.
नाराज व्हायचं नाही कोणत्या गोष्टीला, आणि कोणाचं मन नाही दुखवलं गेलं तुमच्याकडून. उग मनाच्या भावना असते त्या. कुठं काय बोलले तुम्ही काही नाही,
आठ थेट श च रेशीम गाठी ब्याऐंशीशे एक्क्याण्णव. दादा एका लाईव्ह काय झाले मी झाला आता दादा मन दुखावला गेला कोणाचा माझ्याकडून त्याच्यामुळे आता दादा मन लागत नाहीये कमेंट पण करू वाटत नाही कुठे बटन सूचीमध्ये आहे अकरा आयटम.
नाही नाही, काहीच होत नाही. आपल्या लाईव्हवरती यायचं नाही तर कोणाच्या तरी, असं काहीच होऊ शकत नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, काहीच नाही.
च ने श स थेट नऊ चार आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा, कमेंट करा फटाफट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चार लोक I C सीवरती एक कमेंट नाही येऊ राहिली भावांनो, लाईक नाही. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. घाबरायचं कारण नाही, बिंदास यायचं आपल्या लाईव्हवरती. सर्व आपली यूट्यूब फॅमिली कोणी कोणा इथं सगळे सभाधून घेतात बरं का. इथं सगळे ॲडजस्टमेंट असते आपल्या लाईव्हवरती.
तीन आता पाहत आहेत, एक लाईक.
जल्दी जल्दी लाइक और कमेंट कीजिए भैया, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो.
नऊ मिनिट तीन आता पाहत आहेत, एक लाईक.
तीन लोग एस सी पर तो कमेंट कीजिए, लाइक को लाइक करें. हम्म, महाराज हा काय वहिनी आलो.
दहा दोन आता पाहत आहेत, एक लाईक.
बाय बाय सभी दोस्तों को.
दहा दोन आ- द- थेट द दोन आता थेट सम तुम्ही ठीक यू.